चालू आता जोडीदारणीचा.
हा? मी ना फोन आज लढायचो होतो पण मला फोन.
येशू कधी ग?
बोल ना.
येशू.
बोल ना तुम्ही पार्टी.
अग
हा.
मग काय बाई, आता नाही कुठं जायचं बरं का बाळा.
हम्म.
नाही.
<laughs> नाही नाही, आता नाही जायचं कुठं.
तिला पाठावं लागेल बाई.
नको बाई, लय हाल झाले. मला लय किवी यायची येशूची, पण काय करू आता, मला लय त्रास व्हायचा. सगळ्यात जास्त पहिल्यांदा मला, मग मग येशूला, मग डोंगरे मामीला, पायलला न त्या सुमाकाला फार काहीच नाही झालं ग. वहिनीला व्हायचं.
काहीच नाही.
पायल फार दणदणीत गेली न दणदणीत आली, तिला फार काहीच झालंच नाही पायलला.
तोंडात
फार मला मळमळ नाही, काहीच नाही, काहीच नाही झालं.
किन्नर साईडला होती.
नव्हती किन्नर साईडला कायची, फार तिला आम्ही मागच्या पेटीत घातली ती पायल.
नक्कीच होती त्या.
आपण पण किन्नर साईडलाच होती ना.
नाही नाही, डायव्हर साईड कोण होती बाळा तू.
नाही नाही, ड्रायव्हर साईड तू होती.
अहो, ते व्हिडिओ तसं दिसतंय ओली पायल.
नाही हो.
दादाने दादाने पाहिले व्हिडिओ. पायल व्हिडिओ बघ ना आपले, परत कमेंट कर.
आता ए
बर बर.
हा.
आता
आता इकडल्या साईडला होती, किन्नर जायचं.
आत्याच्या मागं तू होती.
नाही हो.
आत्या विरोधात होती.
हा.
आत्याच्या मागं राजा होता.
हा.
दोन बोट करायला मला नाही इकडे त्या इकडे.
काय कालवण केलंय ग? हा का, वर धरा गोल गोल भिंगा ते एवढ्या कमेंट आल्या असत्या. आम्ही वाटाण्याचं कालवण, चपाती, मसाले भात जेवलं. शेकुटी केली भली मोठी. लाईव्ह वर ये ना, तुला लाईव्ह दिसन.
लाईव्ह चालू आहे का?
हा, पण आई संग बोलू दे, थांब मग मग ये.
हॅलो.
बोल ना, झालं का जेवण?
जेवते बाई.
आता आम्ही जेवलो बाई आत्ताच, बसलोय लय कंबर आणि अं, डोकं दुखायला लागले. नसतं दुखलं, पण ते बघाची थोडी बडबड केली ते आणि दुखायला लागलं. नाही तर मग बाकी नाही काय झालं देवाच्या कृपेने.
आता लाईव्ह होती ना?
मगाशी होते ना, बघितलं असेल ना तो.
हा, मेसेज आला होता साडेपाच वाजता.
हा बरोबर, त्यावेळेसच होते.
मंत्री चल <clears throat> यो.
ते आपल्या समोर.
ते पावसा बरं आहे का?
हा, भाऊच बरं आहे. भाऊ गेले घरी.
गेले का? आता आमच्या
सकाळी सकाळीच गेले. अगो दादू गौरीला रुसले बाई ताया अं, पायल आपले व.
कमून?
म्हणले एवढी पोरं नेली मामाची ना, आम्हाला काय झालं असतं, दडापल्या चोपल्या आलो असतो आम्ही. <laughs> म्हणलं दडापल्या चोपल्या, म्हणलं बार येशू का पाहून मला कस तरी व्हायचं आणि तुम्ही दडापल्या चोपल्या का?
पिलू.
त्रास होतो बाई, बाहेर जायचं काही सोपं नाही.
मग आणि बरं येशून छकू आमच्या पशी होती, पायल होती माग. हे म्हणतो होता भाऊ का पुढं, पण तो पण म- मधी मधी बाळाला माग द्यायचा पायल कन. मग हे दोन पोरं आम्ही पुढं धरली असती गौरीन राज.
ते दोघं जर असते ना मग पण इकडून जाताना आपल्याला.
येडं वाकडं बसून जावं लागलं असतं. तिकडून येताना पाणी येडं.
आणि लय आणि गौरीला होत्यात बाळा उलट्या.
त्यांनी दादाला नेला होता दाद्या.
दाद्या पण दाद्याचा लय दादा घसा पॅक होता. दाद्याला मी त्याची परीक्षा घेतली आधी, फोन केला त्याला, बघितलं त्याचा रंगरूप कसं आहे. तो जरा मला आवाज त्याचा वेगळा आला ना, मग म्हटलं आता न नकोच म्हटलं, याला न्यायलाच नको. नाही पडले मी आजारी, फ्रेश आहे तशी, डोकं दुखत आहे माझं.
बघताय एक नंबरला लाईक डन हाय साकूरकर. मी महालखेडेकर. जेजुरीहून कधी आले घरी?
<laughs>
जेजुरीवरून कालच आगमन झाले घरी.
पायल ये गडीभर लाईव्हला आता, आई संग दुपारचं बोलत. हा.
जय मल्हार, <clears throat> जय मल्हार, नमस्कार. मालखेडेकर दादा नमस्कार.
आपले दादा आहे ते जय मल्हारवाले.
हम्म.
दादा काल बारा वाजताच आली हो.
बघा एवढं मोठं जाळ केलाय शेकोटी आणि शेकवतोय आम्ही.
दा रा काल बारा वाजताच आले. काय हो, काय झालं?
ओ म्हणले म्हणे आवाज आला.
मी द्या का
येळकोट येळकोट जय मल्हार. हा जय मल्हार दादा. हा घाल ना आतमधले.
कुठं
बघा आपले राजे मॉन्टी, राजे मॉन्टी.
तुमचं काय बॅ- चालत नाही का उडा इथं?
त्या कॅमेऱ्यात थंडी कशी आहे? थंडी जोरदार आहे एकदम.
दादा तुम्ही गेलेले का बाळूमामाला?
आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गणपती दादा देवळकर यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद, नमस्कार, जय मल्हार.
दादाला ना गाणं कसं खतरनाक आहे दादा, लय खतरनाक गाणं आहे.
हम्म.
दादा ओ दादा, हा जय बाळूमामा. या शाकायला या, कसली थंडी बघा आमच्याकडं.
हे बघा एवढा मोठी शेकोटी केलेली, कसं ओरिजिनल जाळ आहे बघा. पप्पू दादा जय मल्हार, जय मल्हार दादा. पायल म्हणत आहे रामकृष्ण
हरी, आईला पण रामकृष्ण, आईला दाखव ना पायल. रामकृष्ण हरी. हाय सर्वांना, जय बाळूमामा.
रामदास दादा आई रे जय मल्हार. तुम्ही कुठून दादा? आम्ही संगमनेरवरून. रामदादा तुम्ही तुम्ही कुठून बोलताय सांगा. आम्ही संगमनेर. गणपती दादा म्हणताय वहिनी साहेब जय बाळूमामा.
जय बाळूमामा दादा. बाळूमामा एकच नंबर झाला बरं का. तसं काय आजारी बिजारी पडली नाही, पण डोकं दुखतंय थोडं फक्त. जय बाळूमामा. तुम्ही जाऊन आले ना बाळूमामाला? एकच नंबर देवस्थान आहे बरं का. पाहिलं ना आम्ही इशू आम्ही गेलो आता, ते पण आहेत लाईव्हला, पण एक नंबर आहे. तरी पाहिलं आपण बघितलं नाही, मी इतकं बितकं नाही बघितलं आपण बरं का शेजारी तिथं माहिती.
रामदास दादा जय मल्हार. नगर म्हणजे जुने अहमदनगर, नवीन अहिल्यानगर, संगमनेर तालुक्यातून बोलतोय दादा. मी पायल नाही, ईश्वरी आहे. बर बर ईश्वरी, धन्यवाद.
येशू येशू हाय हाय. मला म्हणलं बाई येशूची अवस्थाच मला लय त्रास झाला म्हणलं येशूला. की म्हणतो ते का येशून तू जाऊ नको म्हणून.
तुम्ही धनगर का? हो रामदास दादा धनगर चॅनल.
जय मल्हार.
आपल्या चॅनलचं नावच आहे मेंढपाळ धनगर.
बघा अशी शेकोटी आहे. अंबादास दादांचं आगमन झाले, नमस्कार. गणपती दादा म्हणत आहे दोन हजार नऊ ते दोन हजार बारा. काय म्हणायचं दादा?
त्या सीझन मध्येच बाळूमामाला जायची ती, म्हणजे तेवढ्या पिरियड मध्ये कायम बाळूमामाला जात होते याचा अर्थ कळलं का?
हा काय? हा हा हा. अंबादास दादांनी हाय केलेला आहे. प पर्याय पर्यंत दरवर्षी दिवाळीत जात होतो. हो का दादा?
कळलं का?
रामदादा म्हणत आहे मी पण धनगर आहे. अंबादादा म्हणत आहे आम्हाला बी शेकोटी जवळ टाकायचे.
<laughs> आंबू दादा जय बाळूमामा.
<laughs> या मग दादा, अंबादास दादा या. हे बघा आपलं पिलू इथं आहे. पिलू ए इकडे बघ येडे. हे बघा पिलू पण आलाय शेकोटी जवळ. सागर दादा म्हणताय ले ऐकू शूर ले रे. <clears throat> सागर दादा नीट कमेंट करा, काय क म्हणताय कळत नाही. मामा काळजी करू नका, माझी तब्येत ठीक आहे.
<laughs>
<coughs> हवा का ईश्वरी,
ते म्हणतात ते तू इशू जाऊ नको राह इथंच.
मला तुम्हा दोघींचीच काळजी होती.
तरी मामाने फोन केलता ग इशू.
संगीताताई म्हणत आहे जेवण झाले का? हो संगीताताई जेवण झाले. आमचा अंबादास असं म्हणायचं जय मल्हार जय मल्हार जय मल्हार मामा, धन्यवाद.
उद्या दुपारी फोन कर ना बाळा. चला बाय, गुड नाईट, अभ्यास करा चला.
तुमची तब्येत कशी आहे? माझी तब्येत बरी इशू. हे बघ आम्ही शिकवतो.
पण आमची कानटोपी हरवली बाई मामा.
आमची कानटोपी हरवली, मग मला बांधून बसावं लागतंय.
मामाची मखमल बांधली, कानटोपीच गाडी चापडानी. अभ्यास करा चला, आता बंद करा लाईव्ह.
ला लाईव्ह चालू राहू द्या, बाबाला ना आजीला बघू द्या, तुम्ही ब- अभ्यास करा.
अभ्यास करा.
मी दरवर्षी बाळूमामाला जातो आदमापूर. रामदादा म्हणत आहे हो का? मग जा दादा, तुम्ही अहिल्यानगरवरूनच जात असाल ना खानदेशवरून म्हटल्यावर, तर मग अहिल्यानगरचे आम्ही. कधी आले तर? अंबादादा म्हणत आहे आज काय जेवण होतं मग? आज दादा वाटाण्याची पातळ भाजी, चपाती आणि मसाले भात.
मसाले भात आज लय भारी जेवण होतं.
सर्वांनी लाईक डन करा. हो आत्या करते आता अभ्यास. हो बरं चालते. इशू लाईक कर आणि लाईक करायचं वरती वर असं अंगठ्याचं चित्र असतं.
इशू इथं डोकं बघत होती, बघतच नव्हती तिला माझे बघ ना इशू.
बाय आत्या. हो रामदादा म्हणत आहे हो साक्षात स्वर्ग आहे.
बाय बाय बाळा, अभ्यास करा.
हो कालच इथे एक मामा आले होते, ते म्हणले मेत जो का मेतक्यातला गरुड खांब आहे तो बाळूमामांनी स्वर्गातून आणलाय भक्तांसाठी. तर स्वर्गचे साक्षात खरंच. ईश्वरी म्हणत आहे बाय आत्या, बाय बाय.
बाय बाळा, गुड नाईट, अभ्यास करा. आमचं काय नाही, तुम्हाला अभ्यास करा बाय. मगाशीच पोरांना सांगितलं, म्हटलं पुरीला नव्याण्णव नव्याण्णव मार्क पडले बरं का इंग्रजीत. काहीच कोणी बोललं नाही.
Rajesh Phapale hi, like done, धन्यवाद. राजेश दादा कुठून बोलताय सांगा.
मी चाळीसगाववरून महाराष्ट्र एक्सप्रेसने एक्सप्रेसने जातो. हो का? चाळीसगाववरून महाराष्ट्र एक्सप्रेसने जाता का? हो का? बरं बरं, चालते चालते दादा. चाळीसगाव खूप लांब आहे दादा आमच्यापासून पण. छान आहे, सुंदर लाईव्ह. लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, सब करा. मी आळेफाट्या पुणे. हो का राजेश दादा? आळेफाटा पुणे. मग तुम्ही फापाळे म्हणजे ओतूरवरून बोलताय का फापाळ शिवारातून?
आमच्या तर जवळून बोलतात ना.
फापाळ शिवारातून बोलता का ओतूरवरून? तर मग तुमची आळे आळेफाट्याचे म्हणल्यावर मला माहिती आहे, आळेफाटा म्हणजे ओतूरचेच असणार आहे तुम्ही. गणपती दादा म्हणत आहे हो दादा. राजेश दादा म्हणत आहे ओतूर. हो दादा. बरं बरं, चालतंय चालतंय, समजलं. ओतूर फापाळ शिवारातूनच बोलत असणार आहे तुम्ही. तिकडं पण आम्ही येत असतो फापाळ शि फापाळे शिवारामध्ये. हो ताईसाहेब दाजी. हो का? बरं बरं, चालतंय चालतंय.
राजेश दादा तर आपले परत पहिले नाही ना आले.
नाही. गणपती दादा म्हणत आहे मी गेलतो मेतक्यात. हो का? हो.
अहो आम्हाला काही माहित नाही.
यांना माहीतच नाही आणि यांनी ना रात्री सकाळी दर्शन केलं. मला वाटलं यांनी क- ले थोडं दर्शन लेट होईल यांचं, मग सांगता येईल.
लवकर दर्शन केलं यांनी सांगितलं नाही.
यांनी दर्शन करून हे तीस किलोमीटर पाठीमागं आले, मग मी फोन केला.
आणि मग यांनी सांगितलं असतं ना तिथं आहे.
मग तुमचे गाव?
आम्ही तिथं लोकांना विचारायचो कुठं.
ताईसाहेब काळजी घ्या, थंडी भरपूर आहे. मुलं बरी आहे का ताईसाहेब? हो हो राजेश दादा, बरी आहेत मुलं.
राजेश दादा ससा नाही,
राजेश दादा याच्या आधी तुम्ही सबस्क्राईब करा आणि याच्या आधी पण तुम्ही होते का आपले लाईव्ह फॅमिलीत? आणि अर्चना ताईंचं आगमन झालं, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद ताई.
कारण आपल्याकडे नव्हते का हो तिकडचे एक दादा, ते बघा कायम जायचे शिर्डी बिर्डीला.
नाही ते नाही
ते ना त्यांचं काहीतरी वेगळंच नाव होतं ना.
लाईक केले. अं, तुमचं गाव दादा? राजेश दादा आमचं गाव तुम्हाला साक गारगाव बोटा माहिती आहे का? गारगाव बोट्यापाशी वाडा आहे दादा आपला. आता आमचं गाव आता पुणे पुणे जिल्हा, नगर जिल्हा पूर्णच आहे आपलं. पुणे आणि नगर शेजारीच आहे. तुमचं आहेर? हो हो, गारगावच्या आहेर आहेत ना, गारगावला आहेर आहेत ना. जनाशेट आहेर माहिती का? सुभाष आहेर, जनाशेट आहेर, नवनाथ आहेर, सगळे आहेर फॅमिली गारगाव गाव. मी बेलापूर. हो का राजदादा? बेलापूरला पण आहेत ना फापाळे? मग जवळच आहे तुम्ही. तुम्ही अकोले तालुक्यात आणि आम्ही संगमनेर तालुक्यात.
हो माहिती आहे नितीन आहेर पण, जनाशेठचे बंधू नितीन आहेर दुसरे शक्यतो. हो दादा, बरं बरं, चालते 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 दादा, असाच सपोर्ट राहू द्या. आणि या कधी आले तर मग इकडं कमेंट करा नक्की या तुम्ही आले तर कधी पण आपली भेट होईल समोरासमोर. काय जॉब वगैरे काय काम करता का शेती काम करता दादा तुम्ही सांगा. आम्ही बोलतोय मेंढ्या बघा, पाठीमागं वाडा लावलेला आहे मेंढ्यांचा आणि त्याच्यात मेंढ्या कोंडलेल्या आहेत. दिसतंय का तुम्हाला? नाही दिसणार बहुतेक, इथं अंधारात मेंढ्या बसलेल्या आहेत. तर कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. आणि बघा शेकोटी एकदम नंबर गाय घ्या दाजी. बरं बरं, चालते चालते दादा, टाका स्क्रीनशॉट मारून घेतो आणि फोन करतो दादा तुम्हाला. तिकडूनच राहिलाच ना.
नका नका तिकडून उजेड आहे ना. काय गड्या असं करते आज? हाड.
चालतंय आता, घेतला नंबर, कॉल करतो उद्या सकाळी बरं का दादा नक्कीच. बरं बरं चालतंय दादा, मेसेज पाठीमागे घेतली बरं झालं.
झोपल्या मग इकडून तिथून.
तर चला कमेंट करा सर्वांनी लाईव्ह.
झोपल्या मग इकडून तिथून.
तर चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक डन करा. संतोष संतोष बरकडे का? संतोष बरकडे म्हणायचे का दादा तुम्हाला? साकूर मांडवला शंकर नाना खेमनर आहेत. हो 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 बरोबर आहे, आहेत ना दादा. अर्जुन दादा शेळके, हाय दादा, ताई लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शेतकरी राजा, धन्यवाद धन्यवाद. साकुरीला माझी बाय बहीण राहते खेमनर. संगीता किचन कोण होता नाव सांगा. बहिणीपेक्षा म्हणजे मला त्यांच्या मिस्टरचं नाव सांगा. आता बहिणीचं नाव सांगितल्यावर नाही लक्षात यायचं, पण त्यांच्या मिस्टरचं पूर्ण नाव सांगितलं तर लिहीन माझ्या लक्षात. राजेदा म्हणताय बाई ताई दाजी काळजी घ्या असं म्हणायचे आहे. ताई दाजी काळजी घ्या, थंडीचे प्रमाण भरपूर आहे. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बिरोबा. धन्यवाद. आलम खान यूट्यूब पर six seven two three hi U P.
धन्यवाद. हाय. ये देखिए, हम तो अभी खेत में, ये देखो अभी लकड़ी जला कर अभी लकड़ी पे सेक रहे. आम्ही पण गावात बाळूमामा मंदिराचे शेड मारले आहे. तीस बाय चाळीस फूट शेड काम चालू. दादा संगीताताई म्हणत आहे राजाभाऊ खेमनर आहे, पण संगीताताई पूर्ण नाव सांगितल्याशिवाय नाही कळणार. कारण काय झालं माहिती आहे का, खेमनर आहे का, खेमनर इतकी मोठी भावकी त्यांची का त्यांच्या घरात आहे ना एक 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 एका नावाचे चार चार पाच पाच माणसं आहेत. आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो, संतोष खेमनर. संतोष खेमनर आहे का, माझे पाहुणे दोन आहेत, मित्र दोन आहेत आणि अजून पण असतील दुसरे, म्हणजे एका गावात जवळ म्हणजे चार पाच संतोष खेमनर आहेत. आता राजाभाऊ खेमनर आमच्या मामाचं पण नाव आहे एक, मामीचं नाव नाही मला सांगता यायचं, पण राजाभाऊ खेमनर आमच्या मामाचं पण नाव, एक्सपायर झाले, त्यांचं नाव पण राजाभाऊ खेमनर होतं. राजू विठोबा खेमनर असं नाव होतं त्यांचं. ते आमचे मामाचे आहेत, म्हणजे चुलतीचे बंधू.
लांब जा बाळा. संगीता ताई किचन आणि त्याचं नाशिक वरून आहे, त्यांना कसं काय माहिती इल्ल?
हा, संगीता किचन.
त्यांना इकडचं कसं काय माहिती म्हणते?
त्या बहिणी म्हणतात माही सा साकूरला खेमनरांना.
त्यांना मी मम्मी म्हणते नुसतं संगीता किचन असंच आहे ना, पण त्या मम्मी आहेत माझ्या, त्यांना लय माहिती आहे मग इकडं.
हा,
मग बहिणी का आल्या माझ्याकडे या बरं का.
आम्ही पण गावात बाळूमामा मंदिरचे शेड मारले आहे तीस बाय चाळीस. बाळूमामा आपले गणपती दादा म्हणत आहे राजाभाऊ खेमनर. त्यानंतर कमेंट करा पटकन सर्वांनी.
साडेसात वाजले.
बोला सर्वांनी पटपट, लाईव्हला लाईक डन करा, कमेंट करा.
कमेंट पायऱ्या अडकल्या का? ऐ, कमेंट अडकल्या पाय ना.
हम्म. वर धरा ना.
आता नाही करणार बघ.
आली बघा राजा.
राजा भाऊ चिलाजी हे नाव आहे दादा. रामभाऊ का राजाभाऊ येत आहे? ते चिलाजी खेमणार आहेत ना, ते आमच्या बंधूचे सासरेचे बरं का. अं, त्यांच्या
त्यां तुमची सख विचारा ना संगीता ताईला, त्याच आहे नाशिकच्या की- अं, हे नाशिकला राहिला त्या.
चिलाजी खेमणार आमच्या तर सासऱ्याचं नाव आहे, म्हणजे चुलत भावाच्या सासऱ्याचं नाव आहे. आणि त्यांच्या मुलाचं नाव संदेश आहे. त्याला बावड्या म्हणतात, पण त्याचं नाव संदेश आहे. तर बोला फाफाळे दादा आहेत का गेलेत? कमेंट करून सांगा. राजाभाऊचे आई वडील वारलेले आहेत. मग ताई नाही, मग ते नाही माहिती बरं का. काहीतरी चुकीचं सांगण्यात ते नाही आहे, तर ते नाही मला माहिती,
हम्म, असं धरा.
ते माहितीच नाही ताई. चुकीचं काहीतरी सांगण्यात. ते मंदिरापुढं पुकुलाळ तरी कोणी पण तुम्हाला नंबर भेटेन तिथं. तिथं दुकानं जे आहेत ना, किराणाचे दुकान आहे, परत आपले नारळ विक्रीवाले त्यां त्यांना विचारलं ना जांबूतचा कोणाचा नंबर भेटेल का, तर तिथं आमची एक मावशी पण आहे शेंडगे, कारंडे एक मावस चुलत्याचं दुकान आहे, ते कारंड्यांकडे गेलं तर नंबर भेटेल तुम्हाला. <clears throat> कुंदलगावची आहे. कारडे त्यांचीच आहे मी. कुंदलगावची. तर कुंदलगाव नाही माहिती बरं का ताई.
मनीषा अक्काचा नंबरच सापडा.
हं?
मनीषा अक्काचा नंबर सापडा. मी ताई आंधळा काम राहते ताई. जशी भारी झाली ती गाडी.
मनमाडजवळ मी आहे, मी कारंडेंचीच आहे. हो का? <laughs> तर तिथं पण कारंडे नावाचं दुकान आहे, ते आपले मावस चुलते आहेत. तिथं बिरोबा साकूरला आल्या कधी तर बिरोबा मंदिरापुढं त्यांच्या दुकानावर गेल्या तर न सांगितलं, विचारलं ना नंबर द्या म्हणून, किंवा फोटो दाखवला ना माझा त्यांना, यांचा नंबर द्या मेंढ्यावाले, तरी तुम्हाला नंबर भेटेन तिथून. आणि साकूरच्या बिरोबापासून एक सात किलोमीटरच गाव येत आहे आपलं घर, आपलं गाव म्हणजे घरच डायरेक्ट.
सगळ्यांच्या लाईव्ह चालू आहे आता.
नक्कीच या, श्रावण महिन्यामध्ये यात्रा असते आणि आता पण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये वगैरे आले तरी येऊन जा. दाजींना पण घेऊन या. <clears throat> तर मग ताई तुमचं माहेर कारंड्यांचंच आहे, तर मग आपण पाहुण्याचे म्हणायचं नाही का. आमचे मावस चुलते पण कारंडे आहेत आणि एक मामा पण आहेत कारंडे, तर म्हणजे पाहुण्याचे आहेत आपण एकमेकांचे. नक्कीच या.